आज आपण अत्यंत बहुगुणी अशी कंटोरलेची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. याला आमच्या भागामध्ये गोडी कारलीसुद्धा म्हटलं जातं. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात हे कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपण ही भाजी कट कशी करायची ते पाहूयात. हे पहा, पुढचा आणि मागचा भाग अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आणि हे पहा अशा पद्धतीने दोन भाग करून आता आपण ही भाजी कट करून घेणार आहोत. आतल्या बिया ह्या कडक असतात, काहींना या बिया खाताना आवडतात किंवा काहींना आवडत नाहीत, त्यामुळे तुम्ही या बिया काढून सुद्धा टाकू शकता. तर आता या त्या ज्या बिया आहेत त्या मी कट करून घेते. तर या बिया ज्या असतात त्या कडक असतात, त्यामुळे कट करताना काळजी घ्यावी लागते, नाहीतर हाताला लागू शकतं. तर हे पहा अशा पद्धतीने आता या बिया आहेत त्या मी कट करून घेत आहेत. त्यानंतर ही कारले आपण कट करून घेणार आहोत. कंटुरल्याच्या भाजीमुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचनशक्ती सुधारते, त्याचप्रमाणे रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्याचं काम करते. यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे हाडांना मजबूत ठेवण्याचं काम करतं. कंटुरल्याच्या भाजीमध्ये अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, त्यामुळे शरीराला अनेक आजारांपासून हे दूर ठेवतात. त्यामुळे अत्यंत बहुगुणी अशी ही कंटुरल्याची भाजी आहे. तर हे पहा अशा पद्धतीने आता हे मी कट करून घेते. सगळी भाजी इथे मी अशाच पद्धतीने कट करून घेणार आहे. बिया याच्या मी काढून टाकलेल्या आहेत आणि हे पहा अशा पद्धतीने आता हे मी कट करून घेत आहे. तर हे पहा साधारणतः एक पाव किलो भाजी इथे मी कट करून घेतलेली आहे. याला आता पाव चमचा मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं लावून घ्यायचं मीठ आणि एक 10 मिनटं ही भाजी आता आपल्याला साईडला ठेवून द्यायची आहे. तर हे पहा अशा पद्धतीने मीठ लावून घेते आणि एक 10 मिनटं साईडला ठेवून देते. 10 मिनटं झालेली आहेत. आता स्वच्छ पाण्याने 2 वेळा आपल्याला ही भाजी धुवून घ्यायची आहे. तर आता पाणी घालून स्वच्छ अशी 2 वेळा मी धुवून घेते. तर हे पहा भाजी छान अशी धुवून झालेली आहे. तर अत्यंत सोप्या पद्धतीने आपण भाजी आता इथे करणार आहोत. तेल चांगलं 2 चमचे गरम झालेलं आहे. यामध्ये जिरे आणि मोहरी घालायचं. जिरे मोहरी चांगली अशी तडतडली की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर आता ह्या लालसर छान असा झालेला आहे कांदा, तुम्ही पाहू शकता. यामध्येच आता आपल्याला बारीक चिरलेला टमॅटो घालायचा आहे. तर टमॅटोसुद्धा यामध्ये मी घालून घेते आणि तो सुद्धा चांगला असा परतून घेते. तर इथे कोणतेही आपण मसाला वगैरे वापरणार नाही, अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने भाजी बनवणार आहोत. त्यामुळे ही भाजी तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता, कारण अगदी सकाळच्या गडबडीच्या वेळेला अगदी पटकन तयार होते. आता हिंग यामध्ये पाव चमचा घालायचा आहे आणि 2 चमचे तूर डाळ इथे मी भिजत ठेवली होती 5 मिनटं, ती यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर ही जी भाजी आहे आपण धुवून घेतलेली ती त्या तेलामध्ये घालायची आणि एक 3 ते 4 मिनटं तेलावर आपल्याला परतून घ्यायचं आहे.
जास्तीत जास्त तुम्ही 2 मिनटं तेलावर परतून घेऊ शकता. तर आता एक 2 ते 3 मिनटं तेलावर चांगली अशी भाजी परतून घेऊयात. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि जर रेसिपीज आवडत असतील तर एक लाईक करायलाही विसरू नका. तर एक 2 मिनटं चांगलं असं परतून घेतलेलं आहे, हलकासा कलर चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. यामध्येच आपल्याला 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घातलेली आहे. चांगलं असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला आवडत असेल तर आलं लसूण पेस्टसुद्धा वापरू शकता. तर 2 मिनटं चांगलं असं आता ही भाजी मी परतून घेते. तर आता 2 मिनटं परतून घेतलेला आहे, कारण कांदा लसूण मसाला आहे, चांगला असा भाजला जाईल. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. तर लक्षात ठेवा, आपण ज्या वेळेला भाजी चिरली होती त्यावेळेला थोडंसं मीठ यामध्ये घातलं होतं, त्यानुसार मीठ घालायचं आहे. तर आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ह्यामध्ये हलकंसं पाणी घालायचं आहे. डाळ आहे त्यामुळे इथे मी पाववाटी पाणी वापरलेलं आहे. झाकण ठेवून द्यायचं आणि 3 ते 4 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे कारली आपली चांगली अशी शिजली गेलेली आहेत. वाटल्यास तुम्ही चेकसुद्धा करून पाहू शकता. आता हे चांगलं असं परतून घेऊयात आणि ते आपली अगदी झटपट होणारी बहुगुणी अशी कंटुरल्याची भाजी तयार झालेली आहे. किती सुंदर दिसते, चवीलासुद्धा खूप छान लागते. अतिशय सिंपल पद्धतीने बनवलेले आहे तरीसुद्धा चवीला अप्रतिम अशी लागते. नक्की ट्राय करून पहा. आणि इथे मी थोडीशी चेक करून पाहते, तर भाजी इथे आपली चांगली अशी शिजलेली आहे. त्याचे तुकडे अलगद होत आहेत. तर थोडीशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि इथे आपली झटपट होणारी सोप्या पद्धतीची आणि सोपी अशी रेसिपी असलेली कंटुरल्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि जाता जाता व्हिडिओला एक लाईक आणि नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.